विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह एकशे त्र्याहत्तर नवनिर्वाचित आमदारांनी घेतली सदस्यत्वाची शपथ. ईव्हीएमबद्दल अविश्वास व्यक्त करत विरोधी पक्षनेत्यांचा आज विधानसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेण्यास नकार. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडण्याचा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं सांगत Ajit Pawar यांची विरोधकांवर घणाघाती टीका. बाबरी मशीद पाडल्याच्या घटनेचं समर्थन करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहिरातीवरून अबी आझमी यांची टीका. प्राप्तिकर विभागानं Ajit Pawar यांची जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्याचे दिल्लीतल्या न्यायालयाचे आदेश. शंभर दिवसांच्या क्षयरोग निर्मूलन मोहिमेची हरियाणात पंचकुला इथून सुरुवात. क्षयरोगाविरुद्धचा लढा अधिक मजबूत झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. एकवीस डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यानधारणा दिन म्हणून जाहीर. भारतासह सहा देशांच्या प्रस्तावाला संयुक्त राष्ट्रांमध्ये एकमतानं मंजुरी. ॲडलेड क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या तीनशे सदतीस धावा, भारतावर एकशे सत्तावन्न धावांची पहिल्या डावात आघाडी. आणि माजी मंत्री तसंच ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मान्यवरांनी घेतलं अंत्यदर्शन.